नमस्कार मंडळी, कसे आहात? राजेश लागे चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण द्वारकादास श्यामकुमार कोल्हापूर गांधीनगर इथला पार्ट टू हा व्हिडिओ आपण अपलोड करत आहोत. जर तुम्ही पार्ट वन हा व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की आपल्या चॅनलवर जाऊन पार्ट वन हा व्हिडिओ नक्की बघा, कारण त्या द्वारकादास श्यामकुमार शॉपचे तुम्हाला रूल्स आणि तिथे तुम्हाला होलसेल प्राइसमध्ये किती क्वांटिटी खरेदी करावी लागणार आणि तिथे होलसेल प्राइस तुम्हाला किती भेटणार आहे या सर्व तुम्हाला माहिती आपले पार्ट वन या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. चला तर पार्ट टू ह्या व्हिडिओ आपण सुरुवात करूया.
तर आपण आता एक आयटम असा बघणार आहे की सर्वांची जास्त मागणी असणारे हा चिकू कलर. ह्याला नारायणपेठ बॉर्डर येते, ह्याचा भरलेला पदर येतोय. हा स्पेशल ट्रेंडिंग आयटम आहे. मार्केट मार्केट प्राइस ह्याची हजार बाराशे रुपये आहे, आपल्याकडे फक्त सातशे पन्नासमध्ये आहे.
सातशे पन्नास.
फक्त सातशे पन्नास.
ओके, बघू शकताय नारायणपेठ.
नारायणपेठ बॉर्डर येते याला.
नारायणपेठ बॉर्डर येणार आणि खूप छान आता ह्याची मागणी जास्त आहे ना चिक्कू कलर?
हा मागणी जास्त आहे आणि अं, जास्त म्हणजे सांगायचं जर तुम्हाला झालं तर अं, आपले अं, म, तरुण मंडळांच्या ज्या लेडीज असतील त्यांच्यासाठी हा ग्रुप वाईज जर ड्रेस कोड असतो तो हा आता म्हणजे ह्याची खूप मागणी आहे.
हो. हो. हो.
तर त्यांच्यासाठी हा आपण आयटम उपलब्ध करून ठेवलेला आहे.
मस्तच. प्राइस काय असणार आहे दादा ह्याची?
प्राइस असणार फक्त सातशे पन्नास रुपये.
फक्त सातशे पन्नास.
फक्त सातशे पन्नास.
हे बघू शकताय नारायणपेठमध्ये आपले हा चिक्कू कलर जास्त मागणी आहे आता साड्यांना. तर तुम्हाला इथे भरपूर साऱ्या असा व्हरायटी, ह्यात कलर भरपूर आहेत. अंदाजे कलर किती आहेत दादा?
स्पेशल कलर म्हणला तर ह्याच्यामध्ये आपल्याकडे तुम्हाला शंभर, दोनशे, तीनशे किती नग आपल्याकडे मिळून जातील. आणि ह्याची कलर मॅचिंग केलं तर ह्याच्यामध्ये दहा कलरची मॅचिंग आहे.
ओके. दहा कलर.
हा.
ओके.
हा चिकू कलर सोडून जर तुम्हाला कलर जरी पाहिजे असेल याच्यामध्ये दहा कलर अवेलेबल आहेत.
पण मागणी जास्त ह्याचीच आहे.
मागणी जास्त म्हणला तर चिकू कलरचीच आहे.
चिक्कू कलरचीच आहे. ओके, मस्त बघू शकताय, खूप छान असं आपलं हे पॅटर्न आहे नारायणपेठ सिल्कमध्ये. चला तर लवकर आपल्या
एकदम लेटेस्ट आणि व्हायरल साडी आहे.
हो, खूप व्हायरल साडी आहे ही.
हा. आणि मेन म्हणजे ह्याची लांबी, रुंदी, उंची जे काय ते आपली cut to cut full size येते.
ओके, चला तर लवकर आपल्या कोल्हापूर गांधीनगर येथे असलेल्या द्वारकादास श्यामकुमार यांच्या शॉपला व्हिजिट द्या. आणि ही आपली नारायणपेठ चिकू कलर कलर तुम्हाला जर अवेलेबल हवे असेल तर यांच्या शॉपमध्ये आहे, लवकरात लवकर खरेदी करा. चला तर लवकरात लवकर आपल्या कोल्हापूर गांधीनगर येथे असलेल्या द्वारकादास श्यामकुमार यांच्या शॉपला व्हिजिट द्या.
खोललेलं नाही की खोललेले खोललेले घे.
तिथे तुम्हाला खूप साऱ्या साड्यांच्या व्हरायटी बघायला भेटणार आहे.
मग खोललेले घे.
कलेक्शन तर बघू शकताय तुम्ही, खूप यांचं मोठं शॉप आहे.
ठीक आहे, हो का?
एक चार मजली यांचं शॉप आहे आणि कलेक्शन तर खूप छान आहे साड्यांचं.
ती खोलून दाखवा.
आणि बघू शकताय येथे तुम्हाला ग्राहकांची गर्दी बघू शकताय, खूप छान असे. त्या मैत्रिणीची सुद्धा खूप छान इथं मागणी आहे साड्यांना आणि खरेदीसाठी तुम्ही बघू शकता इथे गर्दी किती झालेली आहे.
आणि हे आपलं काठपदर कलेक्शन आहे. आपल्या कोल्हापूरमधील गांधीनगर येथे असलेल्या द्वारकादास श्यामकुमार येथे आपल्या भगिनी आल्या आहेत खरेदी करण्यासाठी. तर मॅडम, तुम्हाला काय वाटतं, आपल्या द्वारकादास श्यामकुमार येथे असलेल्या साड्यांचं मार्केटिंग कसं आहे, कलेक्शन कसं आहे?
ए एकदम छान. आम्ही जवळजवळ वीस वर्ष झालं इथे येतोय. सगळीकडच्या साड्या म्हणजे हेनं साईज न बी भरपूर, सूत पण चांगला आणि सगळीकडचे रेट पेक्षा यांचे रेट आम्ही सगळ्याची गॅरंटी कशी देतोय, आधी तुम्ही जाऊन बघा, इथं रेट बघा आणि मग तुम्ही बाहेर चौकशी करा, म्हणजे तुम्हाला रेटचं समजेल, सुताचं बी समजेल आणि अं, स- अं, साडी जास्त आपल्याला घेराला ह्याला ह्याला सुद्धा साडी एक नंबर.
ओके. हो हो म्हणजे कम्फर्टेबल तुम्हाला एकदम मस्त.
सगळ्या साड्या यांच्या अवेलेबल, कम्फर्टेबल. हा, आम्ही ह्या दुकानाशिवाय दुसरीकडे कुठे एक जरी साडी असली तरी आम्ही बावड्याच इकडेच येतोय साडी घ्यायला. साधी ती भले पाचशेची असू दे, तीनशेची असू दे, अ, खरं घ्यायला इकडेच येतो.
तरी अंदाजे मॅडम? हो, मस्त. आणि किती वर्ष झालं आपण इथं खरेदी करताय?
वीस वर्ष झाले.
वीस वर्ष झालं.
हो हो, वीस वर्ष झाले.
बघा, तर वीस वर्षाच्या आपल्या ह्या ताई आहेत इथं आपल्या कोल्हापूर येथे असलेल्या गांधीनगर येथे यांच्या शॉपला हे खरेदी करतात. तर त्यांचं तुम्ही बघ रिस्पॉन्स बघितलेला आहे साड्यांचा, खूप छान त्यांना रिस्पॉन्स आलेला आहे. आणि तुम्हाला काय वाटतं म्हणजे?
बाहेर कसं डिस्काउंट लावतात, आम्ही बाहेर आता डिस्काउंट असले ना पन्नास साठ टक्के तरी सुद्धा मी तिथं जाऊन बघितलेला आहे.
हो हो
ह्यांची ती साडी आणि ते पण तिथं जाऊन हे केलेलं आहे. त्यांचं कसं लावते डिस्काउंट, खरं ती साडी त्या रेटला ती नसते आणि ते सूत पण अवेलेबल नसते.
हो नसते. हो ना.
हा,
मग तुम्हाला काय वाटतं इथं सूत क्वालिटी आणि प्राइस एक नंबर.
हो हो, एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
चला, तर आपल्या ताईने सांगितलेले आहेत आणि तुम्ही आता खरेदीलाच आलात.
हो हो, खरेदीला चालू.
ओके, चला तर मस्त अशा साड्या ताई खरेदी करायला आल्यात. आणि तुम्ही ब-, आता बघितलंच असेल की आपल्या ताईने आपल्या कोल्हापूर गांधीनगर येथे असलेल्या द्वारकादास श्यामकुमार यांच्या शॉपचं किती छान कौतुक केलं. ह्यांनी एवढे छान कौतुक केलं आणि ह्यांनी वीस वर्षाचा एक्सपिरियन्स आहे, तर आपल्याला पण काही हरकत नाही खरेदी करण्यासाठी. Thank you ताई.
ओके.
हे आपलं आता बनारसी सगळं डिपार्टमेंट आहे. हे सगळं पैठणीचं सेक्शन आहे. ह्यामध्ये तुम्हाला साधारणतः सहा हजारपासून आपल्याकडे तीस हजारपर्यंत पैठणी आहे.
पैठणी हो का, बघू शकताय सहा हजार पासून ते
हा हा सगळा बेंगलोरचं डिपार्टमेंट आहे. बेंगलोर सिल्क साड्या आहेत त्याच्यामध्ये.
तुम्हाला
त्याच्यामध्ये आपण एक आता ग्राहकांच्या आग्रहास्तव एक आयटम आपण कमी पैशात बनवून घेतलेला आहे. हा आयटम साधारण त्याची मार्केट प्राइस सहा साडेसहा हजार रुपये आहे. ह्याला आरीवर्कचा ब्लाऊज येतोय असा आणि याची आपल्या द्वारकादास श्यामकुमारमध्ये याची किंमत आहे फक्त एकोणतीसशे नव्वद रुपये.
फक्त एकोणतीसशे नव्वद रुपये.
एकोणतीसशे नव्वद.
बघू शकताय, खूप छान हे आरी वर्क ब्लाऊज येणार,
आरीवर्क ब्लाऊज येते, पूर्ण अशी साडी पैठणी येते अशी.
खूप छान पैठणी बघू शकताय.
आणि याच्यावर डिझाईन कुठली येणार आहे?
डिझाईन ह्याची पैठणी पल्लू येते, याला पैठणी बॉर्डर येते. आणि हा ब्लाऊज दाखवा तुम्ही.
मस्त, हे बघू शकताय ब्लाऊज. बाहेर तुम्ही जर करायला गेला हे वर्क तर दोन अडीच हजार पर्यंत तुम्हाला वर्किंगचं नुसतं तुम्हाला चार्जेस द्यावे लागतील.
चार्जेस लागतात.
तर आपल्या द्वारकादास श्यामकुमार यांच्या शॉपमध्ये तुम्हाला हे फ्री भेटणार आहे. एकदम सिजनेबल तुम्हाला रेट सुद्धा त्या साडी बरोबर भेटणार आहे.
मार्केट प्राइस याची सहा साडेसहा हजार रुपये. फक्त तुम्हाला द्वारकादास श्यामकुमारमध्ये ही साडी अशी.
खूप छान बघू शकताय. ही भाईला
हा, हे दोन्ही बाह्यासाठी येते, हे बॅक साईड येते आणि हे वन साईड येते.
हे बघू शकताय, ही
ही वन साईड, ही बॅक साईड.
वन साइड आणि ही बॅक साइड अशी डिझायनर आहे.
हा, आणि हे दोन बाह्या येते त्याला.
आणि ही दोन आपल्या भायांना डिझाईन येणार आहे. खूप छान वर्किंग केलेलं हे ब्लाऊज आहे, पूर्ण आरी वर्क बघू शकताय मस्तच.
पूर्ण आरीवर्कचं आरीवर्कचं ब्लाऊज येते. साधारणतः याची सहा साडेसहा हजार रुपये मार्केट प्राइस आहे आणि आपल्या द्वारकादासमध्ये ही साडी मिळणार फक्त दोन हजार नऊशे नव्वद रुपयेमध्ये.
दोन हजार नऊशे नव्वद रुपये मध्ये आपल्या द्वारकादास श्यामकुमार कोल्हापूर गांधीनगर यांच्या शॉपमध्ये कमी प्राइस तुम्हाला भेटणार आहे. चला तर लवकर खरेदी करा.
तर आता आपण आलोय फॅन्सी वर्क डिपार्टमेंटला. ह्यामध्ये तुम्हाला सगळे टोटली जे डिझायनर साड्या आहेत तर ते ह्या डिपार्टमेंटला आपल्याला बघायला मिळतील. साधारणतः याची तेराशे पासूनची रेंज चालू होते. हे बघा, पूर्ण असं स्टोन वर्क आहे त्याच्यामध्ये.
मस्त, खूप छान.
म्हणजे आपल्याला सगळं जे साड्या बघायला मिळतील तुम्हाला ते सगळे अनकॉमन बघायला मिळतील. त्यामध्ये तुम्हाला प्लेन साडी असेल, आरीवर्कचं ब्लाऊज असेल,
ह्याचा ब्लाऊज पीस तुम्हाला कसा भेटणार?
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येते त्याला,
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस भेटणार आहे आणि त्याला पण वर्किंग केले, खूप छान वर्किंग केलेलं आहे.
पूर्ण वर्क येते साडीला. हो,
आणि कॉम्बिनेशन बघू शकताय, साडीवर हा ब्लाऊज पीस खूप छान कॉम्बिनेशन आहे आणि पूर्ण डायमंडनी भरलेली आहे.
हा त्याच्यापेक्षा सगळ्यात सुंदर आणि हा जास्त चालणारा आयटम आहे. पूर्ण डायमंड वर्क आहे.
वाव, साडी आहे मस्तच.
फक्त हा नेटमध्ये साडी येतो,
बघू शकताय नेटमध्ये
पूर्ण स्कर्ट वर्क येते याला. आणि याचा ब्लाऊज सुद्धा खूप छान आहे. ब्लाऊज पूर्ण भरलेला आहे याचा पण,
बघू शकताय ब्लाऊज पीस आपला खूप छान असा ब्लाऊज पीस येणार आहे आणि पदर पण खूप छान असा भरलेला आहे.
पूर्ण भरगच्च साडी येते अशी.
चला तर लवकरात लवकर आपल्या कोल्हापूर गांधीनगर येथे असलेल्या द्वारकादास श्यामकुमार यांच्या शॉपला व्हिजिट द्या आणि अशा भरगच्च साड्या तुम्हाला पार्टीवेअरसाठी आपल्या नेटमध्ये साड्या तुम्हाला इथे भेटणार आहेत.
नाही बघा, ह्या सुद्धा छान आहेत बघा, असा टिश्यू टाईप मटेरियल आहे त्याचा.
हे बघू शकताय, जर आपल्याला नेटमध्ये साडी नको असेल तर आपल्या ह्या टिश्यू टाईपमध्ये ही साडी आपल्याला भेटणार आहे.
हा जो हा ट्रेंडिंग आयटम आहे हा सुद्धा मार्केट प्राइस याची साडेतीन ते चार हजार रुपये आहे. शे आपल्याकडे फक्त साधारणतः एकवीसशे साडे एकवीसशे पासून याची रेंज सुरुवात होते.
खूप छान साडी आहे, बघू शकताय ग्रीन मध्ये,
मेन म्हणजे याचं फॅब्रिक खूप छान येते, सॉफ्ट येते.
बॉटल ग्रीन मध्ये तुम्ही साडी बघू शकताय. खूप छान असं बॉटल ग्रीन मध्ये तुम्हाला भेटणार आहे आणि खूप छान असं एकदम काटाला तुम्हाला हे असं वर्किंग येणार आहे. आणि याचा ब्लाऊज पीस बघू शकताय, खूप छान असं हे भरलेलं येणार आहे.
झालं.
ब्लाऊज पीस तुम्ही बघू शकताय, असं बुट्ट्याने भरलेले येणार आहे, वर्क केलेले. चला तर लवकर आपल्या गांधीनगर येथे असलेल्या द्वारकादास श्यामकुमार यांच्या शॉपला व्हिजिट द्या आणि तुम्हाला हव्या तशा साड्या मनसोक्त खरेदी करा कमी प्राइस मध्ये. बघू शकताय आपल्या द्वारकादास श्यामकुमार यांच्या शॉपमध्ये कोल्हापूर गांधीनगर येथे असलेल्या हे आपले ड्रेस मटेरियल सुद्धा खूप छान एकदम एकदम आपल्याला ऑफिस टाईप असे ड्रेस मटेरियल भेटणार आहे कॉटन मध्ये. प्युअर कॉटन मध्ये तुम्हाला असे टॉप भेटणार आहे. त्याच्यावर ही आपली विजारची डिझाईन बघू शकता, विजार सुद्धा कॉटन मध्ये भेटणार आहे. आणि दुपट्टा तर वाव आहे, दुपट्टा तर एकदम खूप छान असं एकदम आपली बांधणी टाईप अशी डिझाईन आहे आणि एकदम स्मूथ आहे. आपल्याला जी अंगावर अशी चापून बसणारी दुपट्टा आहे. आणि ही बघू शकता विजार पण असं खूप छान कॉम्बिनेशन आहे. फक्त तुम्हाला भेटणार आहे पाचशे रुपये मध्ये. फक्त आपल्या द्वारकादास श्यामकुमार यांच्या शॉपमध्ये पाचशे रुपयाला तुम्हाला ड्रेस मटेरियल भेटणार आहे कॉटन मध्ये. लवकरात लवकर खरेदी करा आणि तुम्हाला एकदम बंपर ऑफरमध्ये हे आपले सीझनेबल रेट आहेत. चला तर लवकर आपल्या मैत्रिणींनो, तुम्हाला पण ऑफिस टाईप तुम्हाला जर ड्रेस मटेरियल हवे असेल, पार्टीवेअर सुद्धा तुम्हाला ड्रेस मटेरियल इथे भेटणार आहेत आपल्या ह्यांच्या शॉपमध्ये. लवकरात लवकर खरेदी करा आपल्या शॉपमध्ये.
नमस्कार, द्वारकादास श्यामकुमार मधल्या तिसऱ्या तिसऱ्या फ्लोअरमध्ये आपल्याला वेगवेगळ्या आहेराच्या साड्या, असे कॅटलॉग साड्या, विविध नामवंत कंपन्यांच्या साड्या, डिझायनर साड्या अशा तुम्हाला इथे उपलब्ध आहेत. तसेच इथे तुम्हाला आहेराच्या साड्या पण मिळतील आणि नऊवारी वगैरे हे सेक्शन आपल्या तिसऱ्या फ्लोअरला आहे.
तिसऱ्या फ्लोअरच्या सेक्शनमध्ये बघू शकताय खूप छान आपले हे नऊवारी साडी कॅटलॉगमध्ये तुम्हाला इथे एक एक साड्या भेटणार आहेत. आणि तुम्हाला हे आहेरांच्या साड्यासाठी हे वरचं द्वारकादास श्यामकुमार कोल्हापूर गांधीनगर यांच्या शॉपमध्ये हे तिसरा फ्लोअर आहे, ते फक्त आपल्या आहेरांच्या साड्यासाठी. सर आम्हाला एक दोन साड्या दाखवता का?
हा न आहे बघा, आता विशाल ब्रँडची साडी आहे. अं, बाहेर अं, म्हणजे क्वालिटी वगैरे कपडा याचा ब्रँडेड आहे. आता याच्यामध्ये ऑफर पण लावलेली आहे. तुम्हाला एक हजार रुपये प्राईसची साडी तुम्हाला आता मिळणार आहे फक्त आणि फक्त सहाशे पन्नास रुपयामध्ये. त्याच्यानंतर हे बघू शकता आपण, लक्ष्मीपती ह्या ब्रँड कंपनीची साडी आहे.
एक हजार रुपयाच्या साड्या तुम्हाला सहाशे पन्नास रुपये मध्ये.
याच्यामध्ये पण तुम्हाला अशा ऑफरमध्ये वेगवेगळ्या किमतीमध्ये वेगवेगळे डिझायनर असे कॅटलॉग पीस मिळतील.
ओके, मस्त कॅटलॉगमध्ये आपल्याला ही साड्या भेटणार आहेत.
वेगवेगळ्या डिझाईन्स, वेगवेगळे कलर्स तुम्हाला असे मिळू शकते.
बघू शकताय खूप छान असे आपले कलर आहेत.
कलर मध्ये तुम्हाला बघू शकताय खूप छान साड्या. एक हजार रुपयाची साडी तुम्हाला कितीला भेटणार दादा?
नाही, हे कमी म्हणजे डिस्काउंट याच्यामध्ये नसतं, हे लावलेलंच असतं.
ही प्राइस लावलेलीच असते काय?
हा, प्राईस लावलेले ते फिक्स असते.
ओके, बघू शकताय की आपली प्राइस प्रमाणे तुम्हाला ह्या साड्या भेटणार आहेत. खूप छान कलर आहे, कलर कॉम्बिनेशन आहे, ह्याचा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज सुद्धा तुम्हाला खूप छान छान भेटणार आहे. अशा साड्या तुम्हाला भेटणार आहेत फक्त आपल्या कोल्हापूर गांधीनगर येथे असलेल्या द्वारकादास श्यामकुमार यांच्या शॉपमध्ये. लवकरात लवकर यांच्या शॉपला व्हिजिट द्या आणि खूप साऱ्या इथं तुम्हाला व्हरायटी भेटणार आहे. आणि स्टॉक तर स्टॉकची तर तुम्ही चिंता करूच नका, स्टॉक इथे भरपूर तुम्हाला भेटणार आहे. लवकरात लवकर खरेदी करा आपल्या द्वारकादास श्यामकुमार कोल्हापूर गांधीनगर यांच्या शॉपमध्ये. ही बघू शकताय नऊवारी साड्या आपल्या प्रिंटमध्ये प्रिंटमध्ये नऊवारी साड्या तुम्हाला बघू शकताय. खूप साऱ्या इथं स्टॉक आहे. सगळ्या आपल्या नऊवारी साड्यांचा हा कलेक्शन आहे. तुम्हाला कलर मध्ये भेटणार आहे, तुम्हाला असे प्लेन मध्ये साड्या भेटणार आहेत, नऊवारीच्या साड्या प्लेन मध्ये भेटणार आहेत. आता गौरी गणपतीसाठी आता नऊवारी साड्यांची मागणी जास्त असणार आहे.
काठपदर नऊवारी
आपल्या कोल्हापूर येथे असलेल्या गांधीनगर द्वारकादास श्यामकुमार यांच्या शॉपमध्ये तुम्हाला स्टॉक भरपूर भेटणार आहेत. चला तर लवकर यांच्या शॉपला खरेदी करा. हे नऊवारी साड्यांचा स्टॉक बघू शकताय, खूप छान छान आपल्या नऊवारी साड्या तुम्हाला भेटणार आहेत. तसेच आपल्या आहेराच्या साड्या सुद्धा हे बघू शकताय, आहेराच्या साड्या फक्त दोनशे रुपये.
दोनशे रुपयापासून स्टार्टिंग,
आहेरांच्या साड्या फक्त तुम्हाला दोनशे रुपये मध्ये भेटणार आहे आणि ते सुद्धा खूप छान कलर आणि फ्रेश कलर मध्ये तुम्हाला भेटणार आहे. असा स्टॉक बघू शकता. हे सगळ्या दोनशे रुपयाच्या साड्या दोनशे रुपये पासून तुम्हाला पुढे भेटणार आहेत आहेराच्या साड्या. बघू शकताय खूप छान छान इथे साड्या तुम्हाला अवेलेबल होणार आहे. कॉटन मध्ये आहे, सिल्क मध्ये आहे. तसेच तुम्हाला दोनशेच्या पुढे जर तुम्हाला आहेराच्या साड्या हव्या असतील तर त्या सुद्धा आपल्या इथं खूप छान पॅकिंग मध्ये सुद्धा तुम्हाला साड्या भेटणार आहेत आहेराच्या साड्या. आणि तुम्हाला तसंच एकदम बंपर ऑफर मध्ये सुद्धा तुम्हाला साड्या यांच्या शॉपमध्ये अवेलेबल आहेत. हे बघू शकताय बंपर ऑफर मध्ये हे अशा साड्या तुम्हाला भेटणार आहेत. काय हे बघू शकता एवढ्या छान साड्या तुम्हाला भेटणार आहेत फक्त साडेतीनशे रुपयाला.
साडेतीनशेला.
साडेतीनशे रुपयाला तुम्हाला खूप छान आहेराच्या साड्या किंवा तुम्ही रेग्युलर तुम्ही यूज करणार असेल तर त्या सुद्धा साड्या आपल्या यांच्या शॉपमध्ये अवेलेबल होणार आहेत. तर यांचा स्टॉक बघू शकताय, खूप मोठा यांचा स्टॉक आहे. तुम्हाला प्रत्येक व्हरायटीच्या प्रत्येक कलेक्शन मध्ये तुम्हाला इथे साड्या भेटणार आहेत. आणि अशाच तुम्हाला हे बघू शकताय काठपदर, जर तुम्हाला आहेरांच्या साड्यामध्ये काठ हवे असेल तर काठ सुद्धा तुम्हाला यांच्या शॉपमध्ये काठपदरच्या साड्या सुद्धा तुम्हाला अवेलेबल होणार आहे. हे बघू शकताय खूप छान ह्यांचा स्टॉक मोठा आहे आणि काठ बघू शकताय आहेरांच्या साड्या सुद्धा तुम्हाला अशा कलर मध्ये आणि अशा तुम्हाला एकदम काठमध्ये बॉर्डर असणारी अशी साडी भेटणार आहे. चला तर लवकर यांच्या शॉपला व्हिजिट द्या आणि मनसोक्त खरेदी करा. आपल्या कोल्हापूर येथे असलेल्या गांधीनगर द्वारकादास श्यामकुमार यांच्या शॉपमध्ये तुम्हाला एवढा मोठा स्टॉक भेटणार आहे. चला तर लवकर खरेदी करा.
येथे असलेल्या द्वारकादास श्यामकुमार यांच्या शॉपमध्ये तुम्हाला आयरनच्या साड्या फक्त भेटणार आहेत दोनशे वीस रुपयाला. हे बघू शकताय, खूप सारा स्टॉक आहे दोनशे वीस रुपयाला. हे बघू शकताय, कलर आहे, त्यात डिझाईन आहे आणि तुम्हाला पाहिजे तशा व्हरायटी तुम्हाला भेटणार. आयराच्या साड्या एक दोनशे वीस पासून तुम्हाला इथे पुढे भेटणार आहे. चला तर चला लवकर खरेदी करा. आपल्या गांधीनगर येथे असलेल्या द्वारकादास श्यामकुमार यांच्या शॉपला व्हिजिट द्या आणि मनसोक्त खरेदी करा. चला तर मैत्रिणींनो, तुम्हाला एक नवीन बातमी म्हणजे ती गुड न्यूज आहे, ती म्हणजे आपली साडी आहे, त्या साड्या साडी बरोबर तुम्हाला तयार ब्लाऊज भेटणार आहे आणि ह्याची शिलाई तुम्हाला एकदम पॅटर्न तुम्हाला शिलाई द्यायला लागणार नाही, कारण तुम्हाला ह्या साडी बरोबर तयार ब्लाऊज भेटणार आहे. आणि बघू शकताय खूप छान त्याचा गळा आहे आणि त्याची शिलाई बघू शकताय, त्याचं फ्रंट बघू शकताय, खूप छान आपल्याला हे आपलं प्रिन्स कट मध्ये ब्लाऊज भेटणार आहे आणि ते पण आपल्या या साडीवर. आणि तुम्हाला चला तर मैत्रिणींनो, हे तुम्हाला साडी भेटणार आहे फक्त आणि फक्त सहाशे रुपये मध्ये. सहाशे रुपये मध्ये तुम्हाला तयार असा ब्लाऊज पीस साडी सहित तुम्हाला भेटणार आहे आणि त्यामध्ये कलर पाहू शकताय, तुम्हाला खूप छान असा कलर भेटणार आहे. ते तुम्हाला एकदम डार्क असणार आहे, तुम्हाला फेंट असणार आहे, बघू शकताय. आणि तुम्हाला पाहिजे तसे आपले ब्लाऊजचे हे डिझाईन सुद्धा तुम्हाला भेटणार आहे. चला तर चला लवकर आपल्या कोल्हापूर येथे असलेल्या द्वारकादास श्यामकुमार साडी यांच्या शॉपमध्ये तुम्हाला बघू शकता, ही साडीवर हा ब्लाऊज पीस तुम्हाला एकदम रेडीमेड भेटणार आहे. चला तर चला लवकर खरेदी करा आपल्या शॉपमध्ये. मैत्रिणींनो, लवकरात लवकर आपल्या कोल्हापूर येथे असलेल्या गांधीनगर द्वारकादास श्यामकुमार यांच्या शॉपमध्ये तुम डेली यूजसाठी तुम्हाला अशा साड्या भेटणार आहेत, जे की तुम्हाला पार्टीवेअर मध्ये सुद्धा यूज होणार आहेत.
असं इथपर्यंत दाखवलं की बस झाले.
आणि तुम्हाला जर अशा साड्या होलसेल रेटमध्ये तुम्हाला जर विक्रीसाठी हव्या असेल तर आपल्या कोल्हापूर गांधीनगर येथे असलेल्या द्वारकादास श्यामकुमार यांच्या शॉपमध्ये तुम्हाला सर्व होलसेल साड्या तुम्हाला भेटणार आहेत, ते पण तुम्हाला एकदम प्रीमियर प्राइस मध्ये. चला तर चला लवकरात व्हिजिट करा यांच्या शॉपला. आणि तुम्हाला होलसेल साड्या हव्या असेल किंवा तुमचा बिझनेस असेल किंवा तुम्ही ऑनलाईन साड्या विक्री जर करत असेल तर यांच्या शॉपमध्ये तुम्हाला असे भरपूर साड्यांचा स्टॉक भेटणार आहे. प्रिंटेड साड्या, कॉटन साड्या, सिल्क साड्या, पार्टीवेअर साड्या आणि तुम्हाला लग्न सराईच्या वगैरे साड्या हव्या असतील तर आपल्या द्वारकादास श्यामकुमार कोल्हापूर गांधीनगर यांच्या शॉपमध्ये तुम्हाला सर्व साड्या अवेलेबल होणार आहेत.
हां.
लवकरात लवकर यांच्या शॉपला व्हिजिट द्या आणि तुम्हाला तुमच्या लग्न सराई वगैरे असेल तर इथे बस्ता सुद्धा निघून जातो. लवकरात लवकर यांच्या शॉपला व्हिजिट द्या आणि मनसोक्त खरेदी करा. त्यांचा फोन नंबर व्हिडिओच्या स्क्रीनवर आणि पत्ता आपल्या कॅप्शनमध्ये असणार आहे. लवकरात लवकर यांच्या शॉपला व्हिजिट व्हिजिट द्या आणि मनसोक्त खरेदी करा, ते पण आपल्या परवडण्यासारख्या रेटमध्ये.